Swami motivation चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. Bhaktanchya Katha यामध्ये आज आपण Shivbhakta Anasuya ही गोष्ट ऐकणार आहोत. दक्षराजाने एक यज्ञ केला, त्यात सर्वांना आमंत्रित केले, पण शंकराची पत्नी झालेल्या सतीला मात्र बोलावले नाही. तरीही ती आली. ते पाहून दक्षाने तिचा अपमान केला. निराश होऊन तिने यज्ञकुंडात उडी मारून जीव दिला. हे शंकराला समजतात दक्षाच्या संहारासाठी त्यांनी वीरभद्र राक्षस पाठवून सर्व निमंत्रितांना ठार केले. यात अत्री ऋषी व त्यांची पत्नी ठार झाले. ब्रह्मदेवाच्या मध्यस्थीने त्याने सर्व ऋषींना जिवंत केले, पण अत्रींची पत्नी जिवंत झाली नाही. तिने कर्दम ऋषी व देवहूती यांच्या पोटी जन्म घेतला. तीच अनसूया. अत्यंत तेजस्वी, बुद्धिमान, विवाहयोग्य होताच त्यांनी तिचा विवाह अत्यंत तेजस्वी अशा अत्री ऋषींबरोबर लावून दिला. अत्री व अनसूयेला एक जीवनाची दिशा मिळाली. अनसूया शिवभक्त होती. तिने कठोर तपश्चर्या करून शंकराला प्रसन्न करून घेतले. तिचे तपसामर्थ्य अफाट होते. एक दोन नव्हे तर तब्बल 300 वर्ष अन्न पाणी न घेता तपश्चर्या केल्यावर शंकराने तिला तुझ्या पोटी अलौकिक पुत्र जन्माला येतील असा वर दिला. श्री दत्त, सोम, दुर्वास व आर्यवान असे 4 पुत्र आणि अमला ही कन्या त्यांना झाली. अनसूयेची तपश्चर्या चालू असतानाच वनवासातले राम, सीता अत्रींना भेटण्यास गेले. अत्रींच्या आग्रहावरून सीतेने अनसूयेची भेट घेतली. अन्न न घेतलेल्या कृश झालेल्या अनसूयेने सीतेचे स्वागत करून तिला वस्त्रे देऊन गौरवले. सती धर्माची शिकवण दिली. तपश्चर्या पूर्ण करून ती आश्रमात परतली. काही काळात महादुष्काळ पडला. लोक अन्न पाण्याविना तडफडू लागले. त्यांनी अत्रींकडे धाव घेतली. तेव्हा अनसूयेने आपल्या तपसामर्थ्याने गंगा नदीचे पात्र फिरवले, भाज्या उगवल्या, सर्वांना अन्नदान केले. शांडिली उर्फ दीर्घिका ही अनसूयेची सखी आपल्या मरणाच्या दारात खितपत पडलेल्या महारोगी पतीला पाठंगोळी घेऊन जात होते. वाटेत मांडव्य ऋषीवर राजाचा घोडा चोरल्याचा आरोप ठेवून सुळावर चढून सैनिक निघून गेले होते. ते अखेरचा खटका मोजत होते. रात्रीच्या अंधारात तिचा धक्का त्यांना लागल्याने त्यांना वेदना असंख्य झाल्या. ते ओरडले व तू सूर्योदयापूर्वी विधवा होशील असा शाप दिला. दीर्घिकेला हे सहन झाले नाही. पतिसेवेमुळे तिला सामर्थ्य प्राप्त झाले होते. तिने सूर्याला उगवू नकोस अशी आज्ञा दिली. सूर्य न उगवल्याने पृथ्वीवर हाहाकार उडाला. सूर्यदेवाकडे धावला. देवाने दीर्घिकेचे मन वळवण्याची जबाबदारी अनसूयेवर सोपवली.
तिने तिची समजूत घातली, पण ती ऐकेना. तिच्या सौभाग्याचा प्रश्न होता. तेव्हा अनसूयेने आपल्या तपोबलाने तिच्या पतीला निरोगी व सशक्त केले व सूर्याला तिच्या आज्ञेतून मुक्त केले. अनसूयेच्या पातिव्रत्याच्या कथा स्वर्गापर्यंत पोहोचल्या. याबद्दल लक्ष्मी, पार्वती व सावित्रीने नारदांना विचारले असता त्यांनीही तिच्या पातिव्रत्याची चमत्काराची कथा सांगितली. नारद अत्रींच्या आश्रमात गेले होते तेव्हा अनसूया करड सडत होती. तेवढ्यात अत्री मुनी बाहेरून तुळशी व फुले घेऊन आले. त्यांनी हाक मारताच तिने हातातले मुसळ वरचे वर सोडून ती फुलांची परडी घेतली. परडी ठेवून येईपर्यंत मुसळ अधांतरीच राहिले. हे ऐकून त्या तिघी संतापल्या. तेव्हा नारद म्हणाले, माफ करा, तुम्हाला दुखावण्याचा माझा हेतू नव्हता. मातानो, मला भूक लागली. मी हे लोखंडाचे चणे आणलेत. त्याच्या लाह्या करून द्याल तर पोटभर खाईन. त्या तिघी हसू लागल्या. कसं शक्य आहे हे? नारद म्हटले, खऱ्या पतिव्रता असाल तर अशक्य काहीच नाही. नसेल तर अनसूयेकडे जातो. तिघीही तिची परीक्षा पाहायला निघाल्या. अनसूयेने चुलीवर कढई ठेवून चणे घातले. त्यावर पतिचरण तीर्थ शिंपडले. क्षणात कढई लायाने भरली. हे पाहून तिघींच्या मनात तिच्याबद्दल मत्सर निर्माण झाला. त्यांनी तिच्या पातिव्रत्याचे भंग करण्याचा उपाय शोधला. नारदांच्या सूचनेप्रमाणे त्यांनी आपापल्या पतींना विप्रवेशात अत्रींच्या आश्रमात जाऊन नग्न होऊन भोजन वाढ अशी मागणी अनुसूयेकडे करण्यास सांगितली. तिन्ही देवांनीही त्यांचे ऐकून जाण्याचा बहाणा केला. अत्री मुनी स्नानाला गेले होते. अनुसूयेने त्यांचे यथोचित स्वागत केले. भोजनाचा आग्रह केला. तेव्हा त्यांनी त्यांची अट सांगितली. क्षणभर अनुसूया गोंधळली. पती नाहीत आणि या अतिथींची ही विचित्र मागणी. तिने स्वतःला सावरले. पतीचे स्मरण करून त्यांचे चरणतीर्थ पाटावर बसलेल्या तिघांवर शिंपडले. तोच तिन्ही देव छोटीशी बाळ झाली. तिने विवस्त्र होऊन त्यांना दूध पाजवले, पाण्यात निजवले. अत्रिमुनी येताच त्यांना ही हकीकत सांगितली. त्यांनाही आनंद झाला. इकडे या तिघी नवऱ्यांची वाट पाहून आश्रमाकडे निघाल्या. वाटेत नारद भेटले. त्यांनी सारी हकीकत सांगितली. तुमचे नवरे हवे असतील तर अनसूयेला शरण जा असेही बजावले. त्या तिघी योगिनीच्या रूपात आश्रमात आल्या. अनसूयेची माफी मागितली. पतीची मागणी केली. तेव्हा तिने चटईवर तिघा बाळांना झोपवले. तिन्ही बाळे एकसारखी दिसत होती. आपला नवरा कसा ओळखायचा? त्यांच्या चेहऱ्यावरची प्रश्नचिन्हे पाहून अनसूयेला दया आली. तिने आपल्या पतीचे चरणतीर्थ शिंपडतात तिन्ही देवांना पूर्वरूप प्राप्त झाले. पण अनसूया म्हणाली, तुमच्या बाळरूपाचा आम्हाला एवढा लळा लागलाय की तुमच्या विना राहणे आम्हाला अशक्य होईल. हे ऐकून त्या तिघांनी आपल्या अंशापासून बालमूर्ती बनवली.
त्याला दत्तात्रय असे नाव दिले. अनसूयेने अत्रींना समर्थ साथ दिली. दोघांनी अत्यंत प्रभावी धर्मकार्य केले. पतिभक्ती व शिवभक्ती यांच्या सामर्थ्यावर तिने पतिव्रतांच्या पंगतीत अग्रस्थान प्राप्त केले. मित्रांनो, गोष्ट आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.